राम राम मंडळी, Great Farmer या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आज आपण भावनगर गुजरातकडच्या म्हशी आपल्या खानदेश बागलाण भागामध्ये बघणार आहे, म्हणजे भाग्यलक्ष्मी डेअरी फार्ममध्ये बघणार आहे. क्वालिटी वगैरे जाणूनच घेऊ. जय भाऊ यांच्या. नमस्कार जय भाऊ, आपली खरेदी कुठली होती जय भाऊ?
नमस्कार.
सर्व
भावनगर, पोरबंदर जंगल,
पोरबंदर जंगलवरची. तर आपल्या इकडचा ॲड्रेस वगैरे पत्ता वगैरे सांगून द्या ना एक वेळेस.
लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. ॲड्रेस दिलाच आपण.
ॲड्रेस वगैरे तर मित्रांनो तुम्हाला दिलाच आहे. सर्व या क्वालिटीच्या म्हशी असणार आहे, पाहू शकता तुम्ही. प्युअर गिर जाफर जातीची सर्व खरेदी आहे. आत्ताच गाडी उतरलेली, गाडीसाठी नक्की संपर्क करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर त्यांचा पूर्ण व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत. रामराम मंडळी, the great farmer आहे यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर आज परत आपण एक भाग्यलक्ष्मी डेअरी फार्मला व्हिजिट केलं मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एकच नंबर आहे. भावनगर गुजरातकडची खरेदी जय भाऊंची. क्वालिटीला एकच नंबर. त्यांना गिर जाफर जातीच्या म्हशी तुम्हाला बघायला भेटेल यांच्या डेअरी फार्मवर आज. नमस्कार जय भाऊ, आज किती म्हशींची गाडी आली होती तरी?
नमस्कार. 10 म्हशी.
10 म्हशींची आली होती. किती दिल्या गेल्या?
5-6 म्हशी दिल्या.
5-6. आता उरलेल्या किती तरी?
5 म्हशी दिल्या, 5 दिल्या.
5 उरले, 5 दिले आहे. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, पूर्ण अशाच क्वालिटीच्या म्हशी होत्या का?
हो, अशाच क्वालिटीच्या म्हशी.
तर मित्रांनो ह्याच क्वालिटीची पूर्ण म्हैस होती. ही तोलावर आहे का आता?
हो, तोलावर आहे.
किती दिवसाची कच्ची जय भाऊ?
8 दिवसाची.
8 दिवसाची. तर मित्रांनो 8 दिवसाची कच्ची, अजून खाली वगैरे एकच नंबर लागणार आहे ती म्हैस, पाहू शकता तुम्ही. आता ही खरेदी कुठली होती आपली पूर्ण?
भावनगर जंगल,
भावनगर जंगलची. तर मित्रांनो जामनगर.
जामनगर.
क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर. इतर पहिले पण व्हिडिओ बनवले मी यूट्यूबला, तुम्ही बघू शकता. त्यांच्याकडे दरवेळेस ह्याच प्रकारच्या सर्व म्हशी राहतात. क्वालिटी एक नंबर राहते, व्यवहारामध्ये बी नक्की कमी जास्त होतं. तर जय भाऊ, आता याची सांगायला प्राईस वगैरे कशी हो?
1,91,000 सांगायला आहे. जर व्यवहार बसलं तर कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
हो.
तर मित्रांनो कमी जास्त बी होऊन जाणार आहे. आपला नाव नंबर एक वेळेस देऊन द्या पूर्ण ॲड्रेस बी.
नाव जय जितेंद्र जाधव, लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
सटाणा, नाशिक.
नंबर 8552851753.
53. तर मित्रांनो तुम्हाला इतर मागचे व्हिडिओ बी त्यांचे अवेलेबल भेटेल माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही पहिल्या पण यूट्यूबवरती बघू शकता. पहिले पण त्यांच्याकडे ह्याच क्वालिटीच्या सर्व म्हशी तुम्हाला आता इतर क्वालिटीच्या बी दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही क्वालिटीचं दाखवली, आता इतर बी दाखवतो. तरी जनल्यावर जे दूध वगैरे किती निघेल हिला?
एका टायमाला 10 लिटर.
10 लिटर पक्के, 20 लिटरचं माप असणार हिचं.
माप आहे.
तर मित्रांनो पाहू शकता 20 लिटर ते 15 लिटरच्या क्वालिटीच्या सर्व म्हशी त्यांच्याकडं. तुम्हाला इतर बी दाखवतो. पाहूच आपण, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एकदम रेंजमध्ये म्हैस आहे, शेतकऱ्यासाठी एकच नंबर याचं ठिकाण आहे शेतकऱ्यांसाठी, जेणेकरून भावनगर गुजरात वगैरे तिकडे कोणी जाऊ शकत नसेल तर ते इथं एकदम चांगल्या पद्धतीने म्हैस खरेदी करू शकता.
होय.
जय भाऊ, हिचं काय तरी सांगायला प्राईस?
तिची बी 1,91,000.
91,000 हिला. ही पण तोलवरतीच आहे का आता?
नाही, जनलेली ती.
जनलेली.
हो, 2 दिवसात जणेल.
खिरूज वगैरे किती निघले आता?
तरी 10-12 लिटर खिरूज काढेल. आता जी पिळू आपण ती पहिली पिळणार राहील तिची.
पिळी पिळणार तरी तुमचा अंदाज दूध वगैरे किती देईल ती?
ते द्यायला पाहिजे ना तिने एका टायमाला 9-10 लिटर.
9-10 लिटर. तर मित्रांनो, खालीच पाहू शकता तुम्ही, 10 लिटरची काढल्यानंतर पण तिचं भावलं वगैरे पाहू शकता दुधाला 10 लिटर म्हणजे तरी तिने हिचं पण 20 लिटरचंच माप असणार आहे, इकडचं हिचं पण 20 लिटरचंच माप असणार आहे. आता इतर म्हशी पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही पण पाहू शकता, एकच नंबर वगार आहे. ही पण जनलेली ना जय भाऊ?
आज सकाळी जणली.
आज सकाळीच जनली आहे का? हिला क्रूज वगैरे किती निघालं मग? हिला क्रूज वगैरे किती निघालं तरी?
आज सकाळी जणली तरी काढेल 4-5 लिटरची काढेल.
5 लिटर काढला गेलं आहे का? हिची काय सांगायला प्राईस तरी?
1,80,000.
1,80,000. दाताला वगैरे कशी होती?
6 दात.
7 दात पालटी होती का? तर मित्रांनो, 7 दात पालटी आहे ही. पूर्ण इकड तिकडं जाऊन सनी गाडी पूर्ण बनवलं जाते. 10 मशीनची 8 मशीनची गाडी असती. क्वालिटी एकच नंबर राहते त्यांच्याकडं. ही क्वालिटी बी पहा, एकच नंबर आहे. जय भाऊ, बघा तोलवरती आहे का आता?
हो, तोलवरती दोन दोन.
किती दिवसाची कच्ची तरी ती?
तरी 4-5 दिवसाची.
5 दिवसाची कच्ची आहे. आणि ती बाजूची भुरी?
ते 8-10 दिवस.
8-10 दिवस. तर मित्रांनो, दोघी पाहू शकता तुम्ही, 8-10 दिवसच्या कच्च्याच आहे दोघं. खाली पण भावलेला वगैरे एकदम मोकळं आहे. जय भाऊ, यांची बोली काय असणार आहे दिल्यानंतर?
आंग सडाची बोली.
अंग सडाची बोली असणार आहे. काय सांगायला प्राईस वगैरे कशी असणार यांची?
1,80,000चा भाव.
1,80,000चा भाव. व्यवहाराला कमी जास्त नक्कीच होणार.
बसलं कमी जास्त होऊन जाईल.
दाताला वगैरे कसे होत्या दोघं?
6-6 जाते.
6-6 दात आहे का? तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, दाताला 6-6 आहे एकदम.
दुसऱ्या जाताच्या पायऱ्या आहे.
दुसऱ्याच जाप्याच्या पालट्या आहे. क्वालिटी ताकदीला वगैरे पण पाहू शकता. एक दाव घेतल्यानंतर 4 ते 5 वर्ष त्यांच्याकडे बघायचं काम नाही. दुधाला वगैरे कसे चालतील तरी अंदाज?
चला पाहिजे 7-7 8-8 एका टाइम.
7-7 8-8 एका टायमाला.
14-15 लिटर दोन दिवसाला.
दिवसाला 15 लिटर. तर मित्रांनो, पाहू शकता, दिवसाला 15 लिटरचा अंदाज आहे त्यांचा. आणि यांच्यावर लागण वगैरे चेंज होऊ शकता का? हो ना. तर मित्रांनो, एकदम लागण वगैरे असेल आपल्याकडे, लागण वगैरे असो या पारडे वगैरे असो, तर त्यांच्याकडनं त्या देऊन आपण चेंज बी करू शकतो. फक्त व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त पण होणार. क्वालिटी एकच नंबर आहे, पाहू शकता तुम्ही.
पकडते रे.
ही खरेदी बी तिकडचीच आहे ना सर्व?
भावनगर, जामनगर.
जामनगरची. इकडे घ्या, इकडे घ्या, फोटो घ्यायचा हिचा, हिचा निचा घ्या. एक नंबर आहे दोघांच्या.
काही नाही, तुला पुन्हा काम नाही.